काढलंय
दोन बाकीच्या बाजूला सारखा जरा.
तालुका दूध संघ या नेते मंडळींच्या ताब्यात द्यायच्या आधी म्हणजे रामराजे त्यांच्या कुटुंबाच्या ताब्यात 80,000 लिटर दूध आहे. 1 लाख लिटर पेक्षाही जास्त संकलन अनेक वेळा होतं. आणि तालुका दूध संघ कधी मोडीत काढला आणि कधी खाजगी संस्था यांनी वाढवली. फलटण तालुक्यातल्या श्रीराम सहकारी कारखान्याची जमीन विकली, मालोजी बँक ही बुलढाणा बँकेला चालवायला दिली. आणि आता दूध संघ ह्या खरेदी विक्री संघ आमच्याकडे फलटणमध्ये तो बंद केला, त्याचा बोर्ड सुद्धा गायब आहे. फलटणमधले आरक्षण आज गोळीबार मैदान, नारळीबाग त्या जमिनी विकल्या. आणि पालखी तळ हा गोरगरिबांचा तो सुद्धा फलटण विमानतळ विक्रीला काढले असं आमच्या कानावर आलं. आणि तो तळ श्रीराम सहकारी कारखान्याने विकलेली जमीन 100 कोटी रुपयाला विकायचा प्रस्ताव शासनाकडं अजितदादांच्या मार्फत दिलेला आहे. याचा आम्ही जाहीर निषेध करतो की हे विमानतळ वारकऱ्यांसाठी, फलटणच्या भविष्यासाठी उद्या विमान उतरण्यासाठी विमानतळ आहे. आज दूध संघ हा शेतकऱ्यांच्या मालकीचा सहकारी दूध संघ आहे आणि ह्याची विक्री थांबवावी आणि वाटलं तर या 2.5 कोटी रुपयाचं रिस्ट्रक्चरिंग करावे आणि दूध संघ जर तुम्हाला चालवता येत नसेल तर दूध संघ पाय उतार व्हावा, आम्ही दूध संघ चालवायला घेऊन 2.5 कोटी रुपये आणि कैलासवासी हनुमंतराव पवार आणि कैलासवासी सुभाषराव शिंदे या दोन्ही नेत्यांनी हा दूध संघाची स्थापना केली. आदरणीय सुभाष शिंदे साहेबांच्या काळामध्ये 80,000 लिटरपेक्षाही जास्त, 1 लाख लिटरचं संकलन त्या काळात केले गेले. त्यांच्याकडनं हट्टाने दूध संघ काढून घेतला, अण्णांकडनं सहकारी साखर कारखाना काढून घेतला, त्याचबरोबर 12,000 सभासदांचा साखरवाडी कारखाना तात्यांकडनं काढून घेतला आणि त्याची विक्री दत्त इंडियाला केली. हा कारखाना दुसऱ्याला चालवायला दिला. जमिनी श्रीराम सहकारी कारखान्याच्या जमिनी विकल्या, दूध संघ विकायला काढला, मालोजी बँक विकली. मग या सगळ्या त्याच्यामध्ये ह्या मोठ्या प्रमाणावर फलटणमध्ये भ्रष्टाचार चालू आहे, याची चौकशी झाली पाहिजे. दूध संघ हा शेतकऱ्यांच्या मालकीचा आहे, तो विकला नाही गेला पाहिजे आणि त्यांनी दूध संघाची विक्री ताबडतोब थांबवावी. आणि आम्ही आज इथं जाहीर करतो की दूध संघ 2.5 कोटी रुपये असेल तर येणाऱ्या 5 वर्षामध्ये ते 2.5 कोटी रुपये दूध संघात मोकळा व्हावं, पायउतार व्हावं, आम्ही 2.5 कोटी रुपये भरू, हा सगळ्यांच्या वतीने आम्ही इथं फलटणला शब्द देतो. आणि दूध संघ पुन्हा एकदा चालवून तालुक्याची जी अस्मिता आहे आणि त्याच्यामध्ये व्यक्तिगतरित्या मी कुठलाही संचालक ना, तज्ज्ञ संचालक आम्ही सर्व मिळून दूध संघ आणि तुम्ही सगळ्यांनी राजीनामे द्यावे आणि 2.5 कोटी रुपये हे निश्चितपणे आम्ही भरू, तुम्ही त्यातून बाजूला व्हावे अशी या ठिकाणी मागणी करतो. तालुक्यामध्ये बोकळत असलेली गुंडशाही, आज मोठ्या प्रमाणावर पोलीस स्टेशनवर दबाव आणायचा कार्यक्रम चालू आहे. तालुक्यामधले उपविभागीय अधिकाऱ्यांवर दबाव आणायचं काम चालू आहे. आणि जी लोक चोरी, दरोडे, फलटणमध्ये मटका हे यांचे पार्टनर आहेत आणि अशा लोकांनी पोलीस स्टेशनच्या उपविभागीय अधिकारी वर आरोप करणं ही निंदनीय आहे. आणि आज फलटणमधले 2 नंबरचे धंदे बंद झाले, 2 नंबरचे व्यवसाय पोलिसांनी अंकुशित केले, चोऱ्या माऱ्या अंकुशित केल्या आणि जे अपराध करतात त्यांना शासन व्हायला लागलं. तर हे ह्यांचे पार्टनर असल्यामुळं ही मंडळी पोलीस स्टेशनवर जो दबाव आणताय त्याचाही आम्ही मोठ्या प्रमाणावर निषेध करतो. मला रामराजे, पिट्टूबाबा, संजीवबाबा यांना सांगायचे की आपली लायकी नसेल दूध संघाची पैसे भरायची तर तुम्ही दूध संघातनं सगळ्या संचालक मंडळाचा राजीनामा द्यायला सांगा. परत एकदा दूध संघ सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पोराच्या हातात द्या. आम्ही 5 वर्षामध्ये जर ते 2.5 कोटी रुपये भरू शकलो नाही तर आम्ही त्यातून राजकारणातून नाही, सगळ्यांना निवृत्ती घेऊ, आमच्या धमक आहे. पण तुम्ही तालुक्याचं जे वाटोळं चालवलं आहे, श्रीराम सहकारी कारखाना जमीन विकली, कारखाना दुसऱ्याला चालू दिला, दारूला कारखाना 12,000, फलटण शुगरचे 12,000 सभासद होते आणि 225 कोटी रुपयाचा 50 कोटी रुपये विकला.
225 कोटीचा 50 कोटी.
शेकडो कोटी रुपयाची जमीन त्यांनी 20 कोटीत विकली. त्या ठिकाणच्या वेगवेगळ्या फलटण शहरामधल्या जमिनी विकल्या. याचबरोबर एक आपल्याला माहिती असावं, सरकारी जमिनीवर अनिकेत नाईक निंबाळकरच्या नावाचा अर्ज या ठिकाणी तहसीलदारांकडे करून जमीन नाव करण्याचा प्रकार उघडकीस आला. त्याला तहसीलदार आणि प्रांत अधिकाऱ्यांनी स्टे दिला आणि तो होऊ शकला नाही. तशी तलाट्याला हाताला धरून अनिकेत निंबाळकर म्हणजे सरकारी जमीन सुद्धा यांना कमी पडायला लागली. फलटणचा आता विमानतळ विक्रीचा मोठा डाव त्या ठिकाणी टाकलाय. तो विमानतळ विक्रीचा डाव सुद्धा फलटणकरांनी डाव ओळखला पाहिजे. आणि हे जी मंडळी लुटारू मंडळी फलटणच्या डोक्यावर बसलेली आहे, लुटारू मंडळीचं भूत उतरण्याचं काम सर्वांनी आपल्याला मिळून करावं लागणार आहे. नाहीतर फलटण तालुका विमानतळ सोडा, फलटण तालुक्यामध्ये यांनी जमीन ठेवली नाही. आज गोळीबार मैदान होतं, नारळी बाग होती, या सगळ्या मैदानं यांनी मोकळी केली, सगळ्या जागा हडपल्या आणि सगळ्या जागेचा मलिदा करून खाल्ला. आणि आता शेवट सगळं विकल्यानंतर दूध संघ यांनी विकायला काढलेला आहे. या ठिकाणी वेगवेगळे उद्योग यावे लागले तर उद्योग येऊन देत नाहीत. येथे जो तुमचा खालचा डॉक्टर काय कारखाना काढला, तासगावकरांनी काढलेला कारखाना यांनी प्रशासनाला हाताला धरून बंद पाडला, कारण दुसऱ्यांचा कोणाचा येऊ शकलं नाही. आम्ही काढलेल्या कारखान्याला अनेक अडचणी निर्माण केल्या, अनेक वेळा आमच्या कारखान्यावर खोटे आरोप केले आणि त्या या अशा प्रकारच्या कृत्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. कमिन्स सारख्या कंपनीमध्ये सुद्धा तालुक्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या माध्यमातून, कमिशनच्या माध्यमातून खंडणी वसुली केली जाते, उद्योगांकडून खंडणी मागितली जाते. वेगवेगळ्या गोरगरीब पोरं काम करतायत, त्यांचा निम्मा पगार सुद्धा ही मंडळी खातायत, याचाही आम्ही या ठिकाणी निषेध करतो. आणि जी मंडळी म्हणतात तालुक्याची अस्मिता, तालुक्याने तुमची लायकी ह्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये दाखवलेली आहे. तुम्ही जवळपास 18 एक तालुक्याचा फलटण तालुक्यात 20-22 हजारांनी मागे आहे तालुका. तुम्हाला या पुढच्या येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. दूध संघाच्या आजच दूध संघाचे राजीनामे तुमच्या रूपाने करतो आणि आम्ही त्याची जाहीर आम्ही आज त्या ठिकाणी देतो की तुम्ही राजीनामा देऊन बाजूला व्हा, विक्री थांबवा, आम्ही दूध संघाची कर्ज भरू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दूध संघाची जमीन दूध संघाची जमीन
थांबलीच पाहिजे.
एक मिनिट.
वाचलीच पाहिजे. दूध संघाची जमीन
बोला 2 मिनिटं परत.
चेअरमन, दूध संघाचा चेअरमनचा बिचाराचा दोषपेक्षा ह्यांनी त्या नावापुरते बाहुल्या, हा चेअरमननी राजीनामा द्यावा, कारण चेअरमनचा बाहुला केलाय, कारण सगळे पदाधिकारी नाम निवड आहेत आणि मलईदाही खात्यात.
राजीनामा देऊन टाकावं
या लढ्यात आम्ही खासदारांच्या बरोबर आहे सांग.
आहे ना, बरोबर, एकत्रच आहे, मुद्दा एकच आहे.
त्या मुद्द्यावर काय सांग.
बोला चेतनराव, बोला की.
हा, नाही नाही, या मुद्द्यावर आम्ही सगळे एकच आहे.
बोला बोला की, बोला तुम्ही.
बरं वाईट काय घडलं तर चेअरमन जबाबदार राहणार.
ओके ओके, धन्यवाद.
एक मिनिट, पुन्हा.
दूध संघ आमच्या मालकीचा, दूध संघ आमच्या मालकीचा. फलटण तालुक्यातील सहकार संस्था, फलटण तालुक्यातील सहकार संस्था.
झाले का सगळे?
साहेब, आमचं.